आपण पुणे आणि मेट्रोबद्दल म्हटलं, राज ठाकरे एक म्हणतात की पुणे हे अमिबासारखं वा वाढतंय, म्हणजे त्यात तथ्यसुद्धा आहे ज्या पद्धतीनं पुणे वाढतंय. आता काहीतरी त्या दृष्टिकोनातून नियोजन होतंय का?
ह्या ह्या संदर्भामध्ये लोक कुठं राहायला जातात?
बदलेल का परिस्थिती पुण्याची?
जिथं लोकांना पाणी मिळतं, जिथं व्यवस्थित त्यांना स- कायदा सुव्यवस्था तिथं जिथं चांगली असते, जिथं बाकीचं करमणुकीच्या निमित्तानं त्या फॅमिलीला सुविधा उपलब्ध होतात, रेस्टॉरंट, हॉटेल, बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या तिथं उपलब्ध होतात. आज पुण्यामध्ये विद्येचं माहेरघर असल्यामुळे सगळ्या प्रकारचं शिक्षण तिथं अवेलेबल होतं, म्हणून तिथं प्राधान्य देतात. तसं आमच्या पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये महाराष्ट्रातली, विशेषतः मराठवाडा आणि ह्या भागातली लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं ते येतात आणि त्या पद्धतीनं तिथं राहतात आणि त्याच्यावर ते पुढं वा वाढत चाललेलं आहे. पण तशाच पद्धतीचं अजून काही सिटी डेव्हलप केल्या, त्याच्यामध्ये आपण क्लस्टर झोन त्या ठिकाणी निर्माण केला, त्याच्यामध्ये आपण सुविधा दिल्या, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत. आता कोस्टल रोड केल्यामुळं पूर्वी भागा बांद्रा वरळी सिलिंग पासून जायला तुम्हाला अ, जिमखान्यापर्यंत, पोलीस जिमखाना किंवा तिथं वेळ लागायचा अर्धा पाऊण तास. आता तुम्ही दहा मिनिटाच्या आत तिथपर्यंत त्या ठिकाणी पोहोचता.
म्हणजे पुण्याच्या आजूबाजूला तुम्ही असे शहरांचं क्लस्टर निर्माण करणार?
आता आमचं रिंग रोडचं काम चाललेलं आहे, त्याची जमीन सगळी अक्वायर झालेली आहे, त्याची दहा टेंडर काढलेली आहेत.
हां.
साधारण दोन दोन सव्वा दोन हजार कोटीचा एक एक टेंडर आहे, वीस हजार बावीस हजार कोटीचा तो प्रोजेक्ट आहे. तो प्रोजेक्ट झाल्यानंतर आत एक रिंग रोड आहे. हा रिंग रोड आहे तो पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या बाहेर आहे. हा साधारण एकशे नव्वद किलोमीटर लांबीचा आहे. म्हणजे तुम्ही पुण्यावरून मुंबईला जाईपर्यंत जेवढं क्षेत्र अंतर आहे तेवढं तशा पद्धतीनं आहे. आता तिथं आम्ही हा रोड मोठा करणार आहे. त्याच्या आतमध्ये पुन्हा आमच्या रस्ते विकास महामंडळाचा हा होईल आणि पी एम आर डी एचा आतमध्ये होईल. तुम्ही पुण्यात पब्लिक न येता ज्यांना बेंगलोर रोडनी, बेंगलोर मुंबई रोडनी यायचं ते बाहेरच्या बाहेर पुण्यात न येता गेले, इकडनं सोलापूरहून येत असताना बाहेरच्या बाहेर ते नगरला गेले, बाहेरच्या बाहेर ते नाशिकला गेले, बाहेरच्या बाहेर ते मुंबईला तिकडे गेले, तर हे पुण्यातलं जे वाहतुकीची गर्दी झालेली आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणावर थांबवायला आम्हाला निश्चितपणे यश मिळणार आहे. ते आमचा रस्ता पूर्ण झाल्यावर आणि ते मिळाल्यानंतर पुणेकरांना थोडंसं त्याच्यामध्ये रिलीफ मिळेल, हे पण होईल. आणि त्याच वेळेस पुण्याची मेट्रो पण अनेक स्टेशनपर्यंत पोचलेली असेल.